कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. काही वेळा कोणतीही लक्षणं न दाखवता कोंबड्यांमध्ये अचानक मरतूक येते, तर खूप कमी कोंबड्यांमध्ये हिरवट, अतिसार, विस्कटलेले पंख, जलद श्वसन अशी लक्षणे दिसतात. अशावेळी कोंबड्यांना फाउल कॉलरा म्हणजेच पटकी हा संसर्गजन्य रोग झाला असण्याची शक्यता असते. या रोगामुळे कोंबड्यांची मोठ्या प्रमाणात मरतूक होते. काही वेळा रोगाची कोणतीच लक्षणं दिसत नाहीत. या आजाराची कारणं, लक्षणं आणि उपाय काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. कोंबड्यांमध्ये फाउल कॉलरा म्हणजेच पटकी हा रोग जीवाणूद्वारे पसरणारा संसर्गजन्य रोग आहे. जीवाणूचा संसर्ग झाल्यानंतर बाधित कोंबडीमध्ये रक्तदोष म्हणजेच सेप्टिसेमिया होऊन कोंबड्या मरतात. बॉयलर आणि लेअर अशा दोन्ही कोंबड्यांना फाउल कॉलरा रोग होतो. कमी वयाच्या कोंबड्यांपेक्षा जास्त वयाच्या कोंबड्यांमध्ये या रोगाची तीव्रता जास्त असते. आता या आजाराची कारणं काय आहेत आणि याचा प्रसार कसा होतो ते पाहूयात. आपल्या भागात फाउल कॉलरा रोगाचा प्रादुर्भाव थंड आणि दमट वातावरणात होतो. उन्हाळ्याच्या शेवटी, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हा आजार दिसतो. फाउल कॉलरा बाधित कोंबड्यांची लाळ, शेंबूड आणि अश्रूपासून हा रोग एका कोंबडीपासून इतर कोंबड्यांमध्ये लगेच पसरतो. याशिवाय उंदीर, घुशी, वराह, श्वान आणि मांजरांपासून या रोगाचा प्रसार होतो. या रोगाचे जीवाणू शेडमधील भिंती आणि जमिनीवर असलेल्या भेगा, खाद्य, पिशव्या, चप्पल आणि इतर वापराच्या उपकरणांमध्ये जास्त काळ तग धरून राहतात. आजाराचा प्रसार सहसा अंड्यातून होत नाही. आता या आजाराची लक्षणं काय आहेत ते जाणून घेऊयात. फाउल कॉलरा या रोगाच्या जीवाणूचा संसर्ग झाल्यानंतर 5 ते 8 दिवसात काही कोंबड्यांमध्ये लक्षणं दिसतात. तीव्र प्रकारात बाधित कोंबडी कोणतीही लक्षणं न दाखवता 6 ते 12 तासात दगावते आणि कोंबड्यांतील मरतुकीचं प्रमाण वाढत जातं. फार कमी कोंबड्या आजाराची लक्षणं दाखवतात. यामध्ये सुरुवातीला हिरवट रंगाचा अतिसार दिसून येतो. नैराश्य, विस्कटलेले पंख, फुफ्फुसदाह आणि जलद श्वसन यासारखी लक्षणं दिसतात. तर सौम्य प्रकारात कोंबडीच्या शरीरावर सूज येते, डोळ्यांच्या त्वचेचा आणि कंठाचा दाह होतो, डोळ्यातून अश्रू गळतात, डोळे, तुरे आणि कल्ले सुजतात, ते निळसर काळे पडतात आणि बाधित कोंबड्या लंगडतात. आता पाहूयात या रोगावर उपचार काय आहेत. शेड स्वच्छ आणि हवेशीर ठेवावे. शेड आणि परिसरात पक्षी, उंदीर, घुशी, वराह, श्वान आणि मांजरांना येऊ देऊ नये. कोंबड्या शेडमध्ये ठेवण्यापूर्वी शेडचं निर्जंतुकीकरण करून घ्यावं. खाद्य आणि पाण्याची भांडी आणि इतर साहित्य दररोज स्वच्छ करून उन्हात वाळवून घ्यावं. शेडमध्ये खाद्य आणि पाण्याची साठवणूक करू नये. कोंबड्यांना दूषित खाद्य आणि पाणी देऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाच्या 10 ते 12 आणि 21व्या आठवड्यात कोंबड्यांचं लसीकरण करावं. शेडमध्ये कोंबड्यांची गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. आजारी कोंबड्यांना लगेच वेगळं करावं. पशुवैद्यकाच्या सल्ल्याने योग्य मात्रेत प्रतिजैविके द्यावी. प्रतिजैविकांचा कालावधी पूर्ण करावा. मध्येच प्रतिजैविके देणं थांबवल्यास आजाराचा पुन्हा उद्रेक होऊ शकतो. मृत कोंबड्यांना खोल पुरून टाकावं, उघड्यावर टाकू नये. अशा प्रकारे उपचार केले आणि काळजी घेतली तर फाउल कॉलरा म्हणजेच पटकी या रोगावर नियंत्रण मिळवता येतं.